मिळून होते एकाच बाकड्यावर. सरांचा आभार. कुस्तीवर प्रेम करताय सर, आवड आहे तुम्हाला. बिरुदेव बनसोडे आपल्या बॅटरीला हिटर द्या. दीपक श्रीराम तनाळे, श्रीराम काका दीपकला तयार करा. ही एक लावून घ्या, पटदिशी पुन्हा लागणार नाही. लावा बंडू दादा, चांगला पोरगा आहे, आमच्या महेंद्र गायकवाडचा पार्टनर आहे. कुस्तीच बघा तुम्ही चिकेची, अशीच कुस्ती आत घ्या. नागने कुस्ती करा, गणेश कुस्ती करा. ऐकायचं पंचांचं ऐकायचं. बाहेर जाऊ नका, दोघाला वॉर्निंग आहे. दिग्विजय आगलावे बाहेर जायचं नाही. बिरुदेव बनसोडे मैदानात या, दीपक शिरमाळ मैदानात या. चिक्याकर कुस्ती पुन्हा लागणार नाही, कुस्ती करून घेतो. कोणासाठी बी कर, पण कुस्ती कर. धरू देते तर दिग्विजय त्याला धरू दे तर असं गडबड करताय. धरू दे, धरू दे. हा धरा, चला. नागने कुस्ती करा. शांतता राखा, शांतता. दोघांचे गुरु मजबूत आहे, तेवढं सोपं नाही. दिग्विजय वाकडे म्हणतात त्याला, डबल मंगाडा केसरी आहे. चालू कुस्तीमध्ये रणजित आगलावे आटपाडे विजयी झालेला आहे. शिवछत्रपती पुरस्कार विजेते.